Welcome to my vlog.
नमस्कार मंडळी, आता हरकुळवरून आम्ही निघालो आहोत आणि वैभववाडीमध्ये पोचलो आहे. वैभववाडीमध्ये थोडं सामान घेऊ आणि मग आम्ही निघू आमच्या गावी म्हणजेच कोकिसऱ्यामध्ये. आणि तशी दुपारची वेळ आहे, भूक पण लागली आहे. मग जेवढं मला जमेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न नक्की करेन. आणि तुम्हाला कोकणातले व्हिडिओ बघायला आवडत आहेत की नाही आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मला काय दाखवता येईल कोकणातलं ते मी दाखवण्याचा प्रयत्न नक्की करेन तुमच्यासमोर. पण तुम्ही व्हिडिओ नक्की बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा प्लीज. आणि हे नदीतले मासे आहेत, पण आम्ही कधी खात नाहीत ते. पण खूप लोक बोलतात की टेस्टी असतात, पण आम्ही अजूनही खाल्लेले नाही आहेत नदीतले मासे. आणि हा गावचा मेवा. हे ST depot आहे. हे आधी जिथे आता जे मच्छीवाले बसलेत मग तिकडे गाड्या लागायच्या, पण आता तिकडे जागा कमी असल्यामुळे आणि खूप गर्दी वाढल्यामुळे आता हे एका साईडला घेतलं आहे ST stand. त्यामुळे आता मोठी जागा झाली, नाही तर आधी ST पकडण्यासाठी खूप गर्दी असायची रस्त्यावर, त्यात अजून गाड्या असायच्या. आता खूप मोठं बांधलेलं आहे, त्यामुळे बरं वाटतं बघायला पण. आणि हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक. आता एंट्री बंद आहे, त्यामुळे मी आतमध्ये जाऊन दाखवू नाही शकत, पण नक्की एकदा येईन आणि पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करीन. दुपारची वेळ आहे त्यामुळे थोडी शांतताच होती बाजारामध्ये. आणि आता कसं शाळा कॉलेजला सुट्टी असल्यामुळे एवढी रहदारी नव्हती.
उद्या बुधवारचा बाजार आहे, त्यामुळे उद्या खूप गर्दी असेल. उद्या हे पूर्ण भरलेलं दिसेल आपल्याला. आणि हे आपला वैभववाडीचा लोगो, I love Vaibhavwadi. हे सुद्धा आता नवीनच बांधलेलं आहे. आणि आता इकडे आम्ही खाऊ घेऊ, म्हणजे गावी ज्यांना भेटायला जातो त्यांना काहीतरी घ्यायला पाहिजे म्हणून ते घेतोय. आणि मग जेवायला जाऊ आम्ही पुढे महालक्ष्मी हॉटेलमध्ये. तिकडे जेवण खूप छान असतं. हे बघा आता परत कडक ऊन आलंय, मध्येच मळब येतोय आणि मग ऊन येतंय. आता आम्ही जातोय आमच्या गावचं घर आहे जे गेल्या वर्षी आम्ही पाडलंय, तर ती त्याची लाकडं आहेत ती आम्हाला परत त्याच्यावर आम्ही प्लास्टिक घातलेला, ते आता चांगलं आहे की नाही माहीत नाहीये, त्यामुळे आम्ही इथून प्लास्टिक घेऊन जातोय आणि मग परत लाकडावर घालू नवीन प्लास्टिक.
फायनली आम्ही आलो आमच्या गावी. हे आहे वैभववाडी. आणि आता आम्ही इकडे घेतोय घराची लाकडं ठेवण्यासाठी प्लास्टिक.
तर ते इकडे घेतोय हार्डवेअरमध्ये.
गार्गे.
ती बघा गार्गी जाम कंटाळलेली आहे, तिला असं चाललंय की कधी हॉटेलमध्ये जाऊन बसतोय.
आणि फायनली आम्ही आलो आहोत हॉटेलमध्ये. ऑर्डर पण दिली आहे. आता बघूयात काय कधी येत आहे ते. गार्गीचं क्रिस्पी आलेलं आहे. ती कुठेही गेली की आधी चिकन क्रिस्पी मागवते स्टार्टरमध्ये. आणि ताईने व्हेज थाली मागवली, तर तिचंही व्हेज थाली आलेली आहे. व्हेज थालीमध्ये 2 भाजी, डाळ, भात, पापड, लोणचं आणि सोलकढी. आणि आम्ही चिकन हंडी आणि रोटी मागवली आहे. दादानी आणि रेखाने फिश थाली आणि छान थंडगार अशी सोलकढी आलेली आहे. आणि आता ही आम्ही सोलकढी मागवलेली, ती फर्स्ट त्यांनी आणून दिली आहे.
सोलकढी खूप टेस्टी होती.
सोलकढी एकदमच टेस्टी होती, खूप छान लागत होती सोलकढी. गावी कोकणात आलो आणि सोलकढी नाही पियालो तर काय बोलणार. आणि ही आली आहे बांगडा थाली आणि सुरमई थाली. सुरमई खूप मोठी होती आणि बांगडा पण मोठा होता, चवीला पण एकदम मस्त.
सुरमई अँड बांगडा.
आता ही मी खाऊन सांगते कसे होते ते. फिशबद्दल कोण वाईट बोलू शकत नाही.
सगळंच मिळतं.
फिश.
इथे गेलं की एकच भेटतं.
आता सुरमई दाखवते.
इकडे रोज पण मिळते ना.
आणि मी आणि विष्णूने ही चिकन हंडी आणि रोटी मागवली होती आणि त्याने नान मागवलेलं. कसं आहे सांग चिकन हंडी सांग. आणि हे महालक्ष्मी रेस्टॉरंट जाताना मी तुम्हाला दाखवलं नाही, कारण का आमची घाई होती आतमध्ये जाण्याची, त्यामुळे. तर जेवण झाल्यावर जेव्हा आम्ही बाहेर आलो रिक्षा पकडण्यासाठी त्यावेळी मी दाखवते.
आता मी रिक्षासाठी थांबलेलो आहोत. हा जो रोड आहे तो वैभववाडी बाजारात जातोय आणि तसंच सरळ आलं की आमच्या गावी जातोय कोकिसऱ्यामध्ये. असं इथून सरळ गेलात की Kokisare gaon. दुपारची वेळ होती त्यामुळे रिक्षा जास्त नव्हत्या. आणि आता आम्ही आलो आमच्या गावी. आता आम्ही आमच्या घराच्या इकडे न उतरता आम्ही आमच्या बाजूला जे काका राहतात त्यांच्या इकडे उतरलोय कोकिसऱ्यात, कारण का आम्ही त्यांच्या घरी जाणार आहोत एक दिवस राहायला.
फायनली आलो आम्ही आमच्या गावी. मला या कोण हवे बसला असेल तर कोणतरी गाडो आलाय.
आपलं घर दिसतंय का? असं घर आपलंच आहे त्यांचं.
मग तिच्या आत्याचं पोरग गेला होतो नावळ्याचा.
अरे हा रमाच आहे तो, रमा आहे,
रमा आहे काय?
रमा वाटतंय मला. हा तोच आहे.
रमा काय? रमा रमा का? रमा तू कधी इला मेल्या? बोलत काय ते?
का मी त्या दिवशी बोलले रे, मी जाणार आहे म्हणून उत्तर.
हा.
आमका सरप्राईज द्यायचा होता म्हणून आम्ही बोललाव नाही.
<laughs>
बरं आहेस ना?
हो, तुम्ही कसे आहात?
हा, बरे.
म्हटलं माका कोण फोनवरती बोलता?
काय भिंत दिसता फक्त.
आपलं घर कुठे आहे?
भिंत कसं
घर कुठे आहे आपला?
होय.
हे कळत नाही.
तया दिसता ना रात्री
आपलं घर इथे कुठे आहे? तिकडे.
दिसतंय, थोडं थोडं दिसतंय. मला असं असं चालत.
मी अचानकच या केलं, अचानक फोन
आणि हे आहे आमचं जुनं घर. जुनं घर म्हणजे आम्ही गेल्या वर्षी ते स्वतःहूनच पाडलंय, कारण का खूप जुनं झालं होतं आणि कदाचित ते पावसाळ्यात कोसळलं असतं, त्यामुळे आम्ही स्वतःहूनच ते पाडलेलं आहे. आणि आता लवकरच आम्ही नवीन घर बांधण्याचा प्रयत्न करतोय. आणि आमचं जे घर होतं जुनं ते मी आता तुम्हाला पुढे पुढे तुम्हाला त्या जुना व्हिडिओ दाखवते. हे आमचं घर आहे. ह्या घराची शोभाच वेगळी होती एकदम. आमचा खळा आहे, घराच्या समोर आंब्याची झाडं. सकाळचं उठलो की आम्हाला ह्या खळ्यामध्ये असे आंबे पडलेले दिसायचे.
आणि आता आम्ही संध्याकाळ झाले तरी पण नदीवर जातोय, कारण का गार्गी खूपच मागे लागली की नदीवर जाऊया नदीवर जाऊया,
लयच बाय, लयच त्रास आहे तो आता व्हायचा.
ह्यांच्याला आलेत रायवळ रायवळ.
म्हणून मग आम्ही तिला घेऊन नदीवर जातोय, थोडंसं दाखवून आणतोय.
आंबे हे बघ, हे शूट कर. हे आता याने आहे ना 3 महिन्यात राहिले पण आता
आणि ह्यावेळी गावी आलो तरी झाडांना एक रायवळ आंबे नव्हते, फक्त ह्यांच्या झाडालाच हे आंबे दिसले, पण ते सुद्धा अजून छोटे आहेत. कदाचित ते जूनपर्यंत पिकतील, अजून पिकले नव्हते.
रायवळी आंबे.
ए, आपण कोणत्या नदीत जातोय?
का चाल
तिकडे खाली
जिथे ते शर्विल
काय झालं जेवण
मी
नाही, तिथे नाही,
तिथं नाही, तिथं जाऊया ना.
तिकडे नको, ते खूप वरती आहे चढायचं. आपले इथे खालती आहे तिथे जाऊया.
बघ ना, आता एवढं गरम होत होतं ना, आता अचानक थंड वाटायला सुरुवात झाली. झाडं काय कोण बाहेर पडली.
करवंद बघ कच्चे.
करवंद
ए तू इकडे
एक इकडे तू नको जाऊ, ही हिरवी घे, हिरवी.
नको यायचा.
ए तू नको जाऊ.
करवंद खायला.
हो ना.
आणि ही आमची नदी, ते धरण बांधल्यामुळे पाणी अडलं गेलं आणि आता पाणी तसं उन्हाळा आहे त्यामुळे पाणी सुद्धा कमी झालंय.
तिघांना घेऊन येतात.
नाहीतर इकडे पूर आला तर हे पाणी हा जो ब्रिज बांधलाय त्याच्यावरती येतं आणि खूप मोठा पूर येतो.
होय, खरं बायकांना एंट्री नाही, जावा तिकडे, खरं जातात.
ते भयानक दृश्य बघण्यासाठी पावसाळ्यात यावं लागतं. खूपच जोराचा पाऊस आला तर एकदम डेंजर दृश्य असतं इकडे.
ए पण विष्णूने काय आणलेत कपडे?
नदी तशी आमची नदी 12 महिने वाहती आहे, कधी पण आला तरी तुम्हाला पाणी तुंबलेलं नाही दिसणार, पाणी आमचं वाहतच असतं असं. त्यामुळे गावची लोकं जरी
हा,
पुढे सगळ्यांनी चांगलं चांगलं बांधलेलं असलं घर तरीसुद्धा पण कपडे धुवायला इकडेच येतात.
काय ग, बरी आहेस ना?
आमच्या गावी पाणी भरपूर आहे तसं.
प्रेमाताईने ना. जाऊ. आम्ही काल इलो. बरी आहेस ना?
हा.
हा. तुम्ही कधी इलात? हा, आम्ही पण काल इलो.
ए पॅन्ट वगैरे काढ आधी.
हा. हा.
लोकांना लोक तिथं बाहेर टाकायला लागले, आपण मध्ये टाकले.
आणि आता आम्ही निघालो आहोत आमच्या वाडीमध्ये, आमची बौद्धवाडी. थोडा संध्याकाळ झाले तर फेरफटका आणि गावचे जे आपले चुलत काका काकी आजी आजोबा असतात त्यांना भेटायला जातोय आम्ही. हे आमच्या बाजूचं घर आहे चंद्र्या आजीचं. आमच्या वाडीत भरपूर घर आहेत पण ती सगळी बंद आहेत. आता मे मध्ये भरपूर लोक आहेत.
काजीचं काजी
एक पण काजी नाही. ह्या नळावर आम्ही लहानपणी यायचो पाणी भरायला. आता पाणी ग्रामपंचायतचं पाणी. चॉकलेट बघ गार्गी बाई, यांच्या दारात आला आंब्याचं झाड एकदम.
हा, नाही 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 तर नाही. आता मला उद्या रिचार्ज संपेल ना, आता उद्या रिचार्ज
हे आमची वाडी, बौद्ध वाडी कोकिसऱ्याची. ही आमची वाडी आहे. वाडीमध्ये मी गेली नाहीये. हे आणि हे आमचं जुनं घर. जुनं घर म्हणजे माझ्या आजोबांचं, त्यांच्या भावांचं मिळून हे घर. पण माझ्या आजोबांनी आमच्यासाठी वेगळं घर बांधलं. आणि नंतर आम्ही आलो आमच्या गावात, जिथे महालक्ष्मीचं मंदिर आहे. ही आमची गावची ग्रामदेवता आहे महालक्ष्मी देवी. इकडे आलो की आम्ही तिचं दर्शन घ्यायला येतो नक्कीच. माझा थोडा
गाइस अभी हम मंचूरियन खा रहे हैं.
गाव में आके रात को मंचुरियन खा रही. जिकडे जाते तिकडे मंचुरियन खात असते.
पण मला येते, पण ते एवढं सगळं पाणी त्याच्यात गेलं.
चांगलं काय चांगलं
उलट पाण्यामध्ये करायची मज्जा.
ते त्याला पाणी लागलं की हे काजूची बोंड बघ बघ. वरती जाऊन तू शूट करू शकते.
हम्म.
खाली काजू आहेत ना, त्याला बोंड लागले.
ते बघ.
दुसरा काय गेला दिसला नाही का?
संध्याकाळी दिसली, हाक मारली स्वतःहून.
दिसलेली दिसलेली नाही.
हो, स्वतःहूनच उभे काल.
ते ना मला पण दिसलं.
ही ही कोणाची विचार, ही कोणाची विचारत होती.
काय गो त्या काय आता सांग.
सगळ्यात ना? हो सगळे आहे. हा? नाही विचारलं ना वाटलं सोडून गेलो. नाही काल आम्ही दुपारीच होता
तब्येत फरक निघालो.
हा
आता काय रे, काय आजारी होतो ना.
आजारी होता ना दोस्त भरपूर.
काय वाटत सर?
त्याला ते म्हणजे अटॅक असं बोलत होतं, पोटामध्ये ते अपेंडिक्स होतं त्याचं.
हां हां, काय गोळ्या वगैरे चालू?
हा हा गोळ्या वगैरे चालू आहे. ते लाजाळूची झाड आहेत ना, त्यांना ती जाते हात लावायला.
लाजोळी
उडी मार बरं नाही इलो अंगावर टाकलं हवी
इथे बघ किती आहे.
चल.
चले पिलू चल.
बाकी आहेत का?
जायचं जायचं हो. हे आमचं शेत. इकडे आधी आम्ही तांदळाची बोलतो, भाताची शेती. इथून आमचं घर, ते घर स्पष्ट दिसायचं. नदी आम्हाला एकदम समोर. ते दिसते छोटी खिडकी, ते आमचं किचन. तर ते तोडल्यामुळे एकदम कसं तरी वाटतंय आम्हाला स्वतःलाच ते बघायला, पण आम्ही लवकरच ते उभं करू. आणि इकडे घराच्या समोरच आमची ही नदी आहे. मस्त सकाळचं वातावरण आहे गावचं. Good morning everyone. खूप छान वाटतंय सकाळचं वातावरण गावचं. असं जर आपल्याला आनंद घ्यायचा असेल तर गावीच यायला हवं. शुद्ध मस्त सूर्योदय झालेला आहे आत्ताच. आत्ताच नाही, मगाशीच झालेलं आहे. आम्ही आत्ता उठलो. 7:30 झालेत गावी, पण असं वाटतं 9-10 वाजले. तर पक्ष्यांचा आवाज येतो. ही आमची शेती आहे, आमची स्वतःची शेती एवढी. तिथून ते तिथपर्यंत कोपरा आहे तो, तिथपर्यंत आमची शेती आहे.
कोपऱ्यात येतो आहे.
नाही.
आणि आज बुधवारचा बाजार भरलेला आहे आणि हे आमचं एकमेव ठिकाण मिसळपाव खाण्याचं. गावी आलो की आम्ही तिकडेच मिसळ खातो. आणि बुधवारचा बाजार भरलेला आहे. बाजार सकाळपासून भरला आहे, पण आम्ही आता संध्याकाळचे 5 वाजलेत आणि आम्ही आलो. आता आम्हाला कणकवलीला जायचं आहे इकडून, त्यामुळे जास्त दाखवलं नाही आहे.
हा आमच्या वैभववाडीचा बुधवारचा बाजार. हा.
आणि हे आमच्या गावचं दुकान भारत बेकरी. इकडे माझी आजी असल्यापासून आम्ही इथेच जे काही घ्यायचं असेल खारी बटर वगैरे चहासाठी नाश्ता, तर आम्ही ह्या दुकानातूनच घेतो.
भारत बॅग.
आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता परत भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
Like, share and subscribe कीजिए.